शुभ सकाळ मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे कोकणी सुयोग या चॅनलवर. आणि दिवस 32मध्ये स्वागत आहे. तर मॉर्निंग झालेलं आहे, सगळं झालेलं नाश्ता. तर आता निघालेलो आहे जॉबला जायला. जॉबला जाऊन येतो आणि मग तुम्हाला भेटतो, कारण की उद्याचं प्लॅनिंग चालू तर आहे, होईल असं गॅरंटी आहे, पण बघूया. तर आमच्या पिल्लूची तब्येत डाऊन आहे, तर चला भेटूया ऑफिसवर ना. तर मित्रांनो आणि मंडळी, आलेलो आहे आपण घरी मगाशीच नाही. तर झालं फ्रेश वगैरे, बसलो आहे. तर आता आपण तो मागवलेला स्टँड फायनली आलेला आहे, मोबाईलचा स्टँड. मोबाईल हा काय चांगली गोष्ट. तर हा बघा स्टँड आलेला आहे. अनबॉक्सिंग ऑलरेडी झालेली आहे. नवीन स्टँड आलेला आहे. गाडी पण कुठे ठेवलं नाही त्यांनी मान्य तुझ्या. तर नवीन स्टँड आलेला आहे आपल्याला. कुठं काय कसा मागवला त्याची लिंक मी इथे डिस्क्रिप्शनला असेलच, तर बघू शकता. आजच आलेला आहे. त्याला यूज केल्यानंतर मी याचे फीडबॅक सांगेनच कसं आहे. तर पकडायला तर मजबूत वाटतोय, तर बघूया. आणि हे व्हिडिओ नको नाही बंद कर. तर हे जर पाहिजे असेल तर याची लिंक डिस्क्रिप्शनला आहे, तुम्ही ऑर्डर करू शकता Amazonवरून. तर छान आहे, बघूया कसं चालतो. तर हे दाखवायचं होतं तुम्हाला, खूप दिवस घेत होता, कारण की जायचं उद्या, बघू उद्या जाणं होतंय की नाही, थोडा प्रॉब्लेम आहे, कॅन्सल पण होऊ शकतो.
बाबा इकडे.
तर आता आपण भेटूया थोड्या वेळात. जरा बघतो हा ट्राय करून कसा आहे काय लावायचं ते पण बघू. भेटू थोड्याच वेळात. आता आमचा शिव शूट करतोय स्टँड घेऊन. नवीन स्टँडचा उद्घाटन शिवच्या हाती करूया आपण. हा चला दाखव मामी काय करते, आई काय करते, दाखव मामी काय करते. थांब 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 थांब. हा दाखव मामी काय करते, विचार मामीला, मामीला विचार, बोल बोल ना, बोलणार कसं, असंच घेऊन आहेस तो. ट्राय बघतोय कसा येतोय शूट काय ना. पिल्लू आईला दाखव, आई काय करते, आई काय करते दाखव. हा काय बनवते, भाकरी. हे मामी बघ इकडे, मामी झूम करतोय मामीला. चल ये इकडे.
त्याला पण पप्पी द्यायची.
बुवा बुवा बुवा.
तर मित्रांनो, संपलेला आहे दिवस 32. तर नवीन स्टँड पण आलेला आहे, दाखवलाच तुम्हाला. तर त्याचे टाकतो मी डिस्क्रिप्शनला लिंक. तर ऋतूने मागवलेला ऑनलाईन ॲमेझॉनवर. तर बघू उद्या त्याचं जायचं आहे फिक्स, अजून पण 80%. तर भेटू उद्या. तर हा व्लॉग कसा वाटला ते कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओला लाईक, शेअर आणि जे नवीन आहेत त्यांनी सबस्क्राईब.
ते अमेझॉन म्हणतात, मी काय म्हणतात ते नाही, ते दुसरं म्हणतात बघ काहीतरी.
फ्लिपकार्ट. काय बोलतात ती बघा, इकडं काहीतरी विचारत आहे बघा.
अमेझॉन म्हणतात की अमेझॉन काहीतरी आहे गोष्टी.
काय काय पण बोलते. तर चला भेटू उद्या, काळजी घ्या, शुभरात्री.